नमस्कार मंडळी, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. आणि आजच्या ब्लॉगमध्ये आपण पाहणार आहोत पी एम आर डीचे जे वन बी एच के आहे सेक्टर बारामधील, ते कशा प्रकारचे आहे त्याबद्दलचा डिटेल व्हिडिओ आपण या ब्लॉगमध्ये पाहणार आहोत. तर चला पाहूया तो वन बी एच के कशा प्रकारचा आहे.
तर स्क्रीनवर तुम्हाला जी इमेज दिसत आहे तर हे त्याचं मेजरमेंट आहे या वन बी एच केच्या पी एम आर डीच्या. तर तुम्ही पाहू शकता हा अशा प्रकारचा ओपन हॉल दिलेला आहे. तर हॉलमध्येच आपल्याला गॅलरी दिली गेलेली आहे. सुंदर अशी गॅलरी आहे आणि ह्या गॅलरीतून बाकीचा व्ह्यू देखील खूप सुंदर असा दिसतोय. ही टोटली अकरा मंजिली बिल्डिंग आहे. सेफ्टी सिक्युरिटी ऑल गोष्टींचं इथे मॅनेजमेंट आहे. गार्बेजच्या मॅनेजमेंटपासून तर पाण्याच्या मॅनेजमेंटपासून परफेक्ट असं मॅनेजमेंट आहे. तर तुम्ही पाहू शकता हॉलमध्येच ओपन किचन सिस्टीम आहे. सुंदर असा हा किचन आहे. इथे आपल्याला वापरण्याचे पाणी, त्याचबरोबर वरती एक छोटासा नळ पण आपण काढू शकतो, ते पिण्याच्या पाण्यासाठीचा आहे. तर हे पाहू शकता हा आपला सुंदर असा बेडरूम आहे. बेडरूममध्ये एक विंडो दिली गेलेली आहे. त्याचप्रमाणे आपल्याकडे दोन यांनी टॉयलेट आणि बाथरूम दिलेले आहे. तर टॉयलेट आपले इंडियन पद्धतीचे आहे. त्याचबरोबर बाहेर वॉश बेसिन आहे आणि मोठं असं बाथरूमही दिलेलं गेलेलं आहे. तुम्ही पाहू शकता बाथरूममध्ये दोन नळ आहेत ते वापरण्याच्या पाण्याचे आणि एक आहे सोलरचा, त्याला गरम पाणी येतं सकाळ सकाळ. तर सुंदर असा हा आपला वन बी एच के आहे. पूर्ण अशा बिल्डिंगच्या मधून जाण्यासाठी ते मोठा असा रोड दिला गेलेला आहे. रोडच्या दोन्ही साईडनी सुंदर असे झाडे लावण्यात आलेली आहे. लाईटची देखील सिस्टीम इथे आहे. प्रत्येक बिल्डिंगला सुंदर असे गार्डन देण्यात आलेले आहे. तसंच जे वृद्ध व्यक्ती आहे त्यांना बसण्यासाठी सुद्धा सिटिंग एरिया दिला गेलेला आहे. आजूबाजूला प्रत्येक सुखसुविधांनी भरलेले हे पी एम आर डीचे सेक्टर बारा आहे. दुकानांपासून हॉस्पिटलपर्यंत मेडिकल ऑल गोष्टी ह्या पूर्ण सेक्टर बारामध्ये दिले गेलेल्या आहेत. आणि इथेही न्यू न्यू साईट चालू आहे, नव न्यू कन्स्ट्रक्शनची साईट चालू आहे. तर तुम्हाला हे जर पी एम आर डीचा हा व्हिडिओ जर आवडला असेल, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या चॅनलला. नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी ह्या चॅनलला नक्की या.